दोन गाठोडे पुंजी हीच जीवनाची, दोन गाठोडे पुंजी हीच जीवनाची, दासी असे एक आंधळी मंदिराच्या कोपऱ्यात बसलेली. ऊर तिचा भरून आलेला विश्वातेला फाडीत होता, ऊर तिचा भरून आलेला विश्वातेला फाडीत होता. अधिकरण आहात तुम्ही देवाशी जवळीक साधलेली. द्यावा निरोप माझा स्वामी रायांना, कधी भेटणार देवा तू, कधी भेटणार देवा तू. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण स्वामींनी आपल्याला प्रत्येक लीळाचरित्रातून प्रत्येक शिकवण दिलेली आहे आणि तशा स्वामींच्या शिकवणी आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करतच आहोत. त्याचप्रकारे श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीया याविषयी बोलणार आहोत. आपण ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत. त्या लीळेतून आपल्याला स्वामींनी काय सांगितलं, कशा प्रकारे शिकवण दिली हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर त्याच प्रकारे एक महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण आपल्या भारतीय अक्षय तृतीयाचे हे धार्मिक महत्त्व भारतीय संस्कृतीचा इतिहास आणि काही दंतकथानुसार मानले जाते. अक्षय तृतीयाला अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. हे पुराणातील त्या दंतकथानुसार असं सांगण्यात येतं की या दिवसाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवाय या दिवशी नरनारायण म्हणजेच परशुराम या थोर महात्म्याची, या थोर पुरुषाचा जन्मदिवसाचा इतिहास आहे. आणि अक्षय तृतीयाला असंही म्हटलं जातं की श्रीकृष्णाने मित्र सुदामाचं दारिद्र्य संपवलं होतं, त्यामुळे हा दिवस जीवनात सुख समृद्धी देणारा आहे असंही म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्णाने वनवासात असलेल्या पांडवासाठी बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट दिलं होतं, ज्याला द्रौपदीची थाळी या नावानेही ओळखले जाते. द्रौपदीची थाळी कधीच रिकामी होत नाही, त्यातील अन्न संपले की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असे, ज्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आलेली नाही. अशा काही दंतकथा या अक्षय तृतीयाला जोडल्या जातात. तसं तर अक्षय तृतीयाचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, कधीही नष्ट न होणारे, म्हणून या दिवसाला जे शुभ कार्य केले जातात त्याचं फळ हे अक्षय मिळतं. त्याचं ज्या दिवशी आपण काही धार्मिक कार्य केले, जे काही ज्ञान, जे काही दान केलेलं आहे ते त्याचं फळ मात्र आपल्याला नक्कीच भेटत असतं. किंवा असंही एक दंतकथा प्रचलित आहे की श्रीकृष्ण भगवंतांनी यदुराजाला सांगितलेलं आहे, हे राजा, या दिवशी केलेल्या दान व जी काही तू देवाची पूजा, ईश्वराची आराधना हे जे काही तू करत असेल, जे हवन वगैरे तुला काही करायचं असेल किंवा आपल्या ऋषीमुनींना या अक्षय तृतीयाला श्रीकृष्ण भगवंतांनी असे संबोधले आहे, असे सांगितले आहे, या दिवशी त्या परमेश्वराची कृपा मिळवण्यासाठी केलेले काम, त्या परमेश्वराची ईश्वराची कृपा मिळवण्यासाठी केलेले कार्य हे सुद्धा अक्षय होतात. ते अविनाशी असते, अक्षय अविनाशी असते आणि या दिवशी जे कार्य करणार ते पूर्ण होत असतं. इतकं महत्त्व या अक्षय तृतीयाचं श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तसं तर ईश्वराची आराधना करायला, ईश्वराचं पूजा करायला, ईश्वराची भक्ती करायला कुठल्याच मुहूर्ताची गरज नाही. ज्यावेळी आपण आपल्या मनाभावातून, आपल्या अंतःकरणातून जे काम, जे कार्य करतो ते चांगलं आणि पूर्ण अक्षय होणारच. फक्त आपला भाव, आपली भक्ती आणि आपला विश्वास हा श्रेष्ठ असावा लागतो. तर पण हे मानवाचं कसं आहे, कोणत्याही गोष्टीला चांगला दिवस बघायचा, चांगला मुहूर्त पाहायचं आणि सणाच्या दिवशी सणाचा अवसर बघून देवाला उपहार करायचा, काही चांगलं कार्य करायचं. आपण घरी कोणाला बोलवायचं असेल तर निमित्तानंच बोलवता येते. आता अक्षय तृतीया आहे त्यामुळे आपल्याला जेवायला स्वयंपाक करायचा, अशा प्रकारे असा विचार करून आपण ते कार्य करत असतो. असंच एक लीळा चरित्रामध्ये ही लीळा आलेली आहे की भक्तांनी या लीळा चरित्रामध्ये सुद्धा अक्षय तृतीया हा सण साजरा केलेला आहे. या लीळेचं नाव आहे अक्षय तृतीये लामाईसा अनित उदक पान. अक्षय तृतीयाचा दिवस होता. स्वामी डोमेग्राम या निसर्गरम्य या श्री क्षेत्रावर असता या पावन भूमीमध्ये स्वामी वास्तव्यात होते आणि त्याच दिवशी लखुबाईसी गोसावीला विनंती करत होती, जीजी मी गोसावीच्या ठाई अक्षय तृतीया करीत. स्वामींना विनंती करत होती, विनवित होती, मला तुमच्या ठिकाणी अक्षय तृतीया हा सण साजरा करायचा, मला तुमच्या ठिकाणी या अक्षय तृतीयाच्या निमित्त उपहार करायचा. तेव्हा गोसावी यांनी, त्या ईश्वराने त्या स्त्रीची, त्या बाईची विनंती ही स्वीकार केली मग तीही उपहारू निपजविला. तिनं पूर्ण चांगला स्वयंपाक केला, चांगल्या प्रकारे उपहार तयार केला. गोसाव्यासी मर्दना मादने झाले. आणि आताच्या काळामध्ये आपण स्थानापशी जाऊन देवाला उटी करणे, उपहार करणे, एखाद्या आश्रमात जाऊन उटी उपहार करणे या शुभ मुहूर्तावर योग्य ठरेल. पण त्या काळी या भक्ताला साक्षात परब्रह्म परमेश्वर होते, ज्यांच्या ठिकाणी ते अक्षय तृतीया हा सण साजरा करत होते. आणि या दिवशी त्यांनी त्या बाईसाने, त्या लखुबाईसाने स्वामींच्या ठिकाणी अशा प्रकारे अक्षय तृतीयाचा सण ती साजरा करत होती. तिला खूप आनंद झाला होता. आनंदात उत्साहात गोसाव्याने, देवाने, त्या ईश्वराने माझ्या विनंतीचा स्वीकार केला. माझा विनंतीचा स्वीकार करून माझी पूजा त्या देवाने स्वीकार केलेली आहे. आणि ते सुद्धा असे अक्षय तृतीयाच्या या मुहूर्तावर तिने उत्तम प्रकारे पूजा अवसर केला होता स्वामींना. उत्तम प्रकारे स्वामींची ती आरोगना झाली होती. गोसाव्याला उत्तम प्रकारे उटी झाली होती. आणि तितक्यात लामाईसा ही एक बाई, ही एक भक्त दुःख करू लागली. स्त्रियांचं कसं असतं, एका स्त्रीनं केले की दुसऱ्या स्त्रीला सुद्धा करू वाटतं. आणि त्याच प्रकारे ही लामाईसा ही सुद्धा मनातून अंतःकरणातून आपल्या भावनेने दुःख करू लागली की हे लुखाबाईसेचं सदैव आहे, हे लुखाबाईसाचं भाग्य आहे. तिने गोसाव्याच्या ठिकाणी अक्षय तृतीया सण साजरा केला. तिचं किती थोर भाग्य आहे, तिला आज योग घडून आला. तिचं भाग्य किती चांगलं आहे, तिने देवाच्या ठिकाणी उपहार केला. आणि मी अशी, मी देवाच्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. आणि ती अशी मनामध्ये दुःख करत होती, मनामध्ये आपल्या अंतःकरणात जळत होती. आणि तिची इच्छा स्वामींच्या ठिकाणी अक्षय तृतीया करावी ही प्रचंड इच्छा होती. आणि ती म्हणायला लागली, मीही गोसाव्याच्या ठिकाणी अक्षय तृतीया केली, करायला पाहिजे होती. मी भाग्यहीन आहे, माझ्याजवळ काहीच नाही तुमची पूजा करायला, तुम्हाला उपहार करायला आणि हा सण साजरा करण्यासाठी. बघा, या लीळेतून सुद्धा स्वामींनी सांगितलेलं आहे की त्या परमेश्वराची भक्ती करायला, पूजा करायला द्रव्य लागत नाही, आपला भावच अपूर्व असतं. तिच्या मनातील इच्छा, तिच्या मनातलं दुःख ओळखून स्वामी म्हणतात, बाई तुम्ही भाग्यहीन नाही आहेत, तुम्हाला माझ्या ठिकाणी अक्षय तृतीया करायची ना, जा, हे घागरी आतू बाहेरी, बाहेरून आतून चांगली स्वच्छ धुवा आणि खोल पाण्यात बुडून ती घागरी भरा आणि ते पाणी घेऊन इथं आम्हाला ओळखवा, आमच्या ठिकाणी तो पाणी आम्हाला अर्पण करा. आणि स्वामी तिला म्हणतात, तुम्ही असं करा, ती पाणी आम्हाला ओळखवा, आमच्या ठिकाणी ते समर्पित करा आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आमच्या ठिकाणी अक्षय तृतीया हा सण तुमची जी इच्छा आहे ती आम्ही इथून पूर्ण करू. ती बाई आपले अश्रू पुसत ते दुःख करत होती, काहीच नाही माझ्याकडे देवाची पूजा करायला, काही नाही माझ्याकडे देवाचा उपहार करायला, काही नाही, मी किती भाग्यहीन आहे, मला तर काहीच घडत नाही. आपण आपल्या मनामध्ये इच्छा ठेवली पाहिजे. इच्छा जर आपल्या मनात असेल आणि श्रद्धा जर त्या परमेश्वरावर असेल ना, परमेश्वर आपल्याला अनेक मार्ग उघडे करून देतात. अनेक मार्गाने आपल्याला परमेश्वराच्या ठिकाणी पूजा होते, उपहार होतो. या लीळेतून आपल्याला दाखवून दिलेलं आहे स्वामींनी. आपली इच्छाशक्ती ही आपल्याला इच्छा ठेवावी लागते, आपल्या अंतःकरणातून भाव ठेवावा लागतो. आणि ती लांभाईसा लगबगीने उठून ती घागरी उचलते, आतून बाहेरून स्वच्छ धुवून खाली तळ्यामध्ये बुडवून ती घागरी स्वामींच्या जवळ घेऊन येते आणि ती घागरी भरून घेऊन स्वामींच्या जवळ येते आणि मग तिने त्या स्वामीला, परमेश्वराला ते उदक, ते पाणी वळगविलं होतं आणि स्वामीने तिच्या त्या उदकाचा स्वीकार केला. आणि आई शिवाचा परब्रह्म परमेश्वर कसा म्हणतो, तो परमेश्वर म्हणतो, बाई एथोनी तुमची अक्षय तृतीया संपूर्ण हो, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली. आमच्या ठिकाणी तुमची अक्षय तृतीया करण्याची जी इच्छा होती, अक्षय तृतीयाच्या दिवशी आमच्या ठिकाणी पूजा करण्याची जी तुमची इच्छा होती ना, ती इथून पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे लाम्हाईसाबाईंनी स्वामींच्या ठिकाणी अक्षय तृतीया हा सण साजरा केला. अशा प्रकारे लुखाईसाने सुद्धा स्वामींच्या ठिकाणी अक्षय तृतीया हा सण साजरा केला. पण तिच्या मनातील दृढ निश्चय, तिच्या मनातील आवडी, भक्ती, भाव आणि इच्छा पाहून स्वामीने तिच्या इच्छा पूर्ण केलेली होती, तिची मनोकामना पूर्ण केली होती, तिची प्रार्थना स्वामींनी ऐकली होती. आपली प्रार्थना कशी असावी, त्या परमेश्वराला काहीतरी द्यावे, त्या परमेश्वराला आपल्याकडून परमेश्वरासाठी काहीतरी सेवादास्य घडावं अशी प्रार्थना आपण देवाला केली पाहिजे. या लीळेतून आपल्याला सांगितलेलं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. आणि हे अक्षय तृतीयाचा व्हिडिओ, ही लीळा, ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.